श्रमिक संघटना यांच्या वतीनं मोठ्या प्रमाणात 120 भांडी संचाचे वाटप. इचलकरंजी येथील महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटना असंघटित श्रमिक संघटना यांनी 120 भांडी संचाचे वाटप अभिमानास्पद केले. गावोगावी फिरून बांधकाम कामगारांना लाभार्थ्यांची भांडी संचाचे वाटप करण्याकरिता योग्य नियोजन म्हणजे घरपोच सेवा या पद्धतीनं केलं होतं. बांधकाम कामगार यांना घरपोच सेवेचा लाभ मिळाल्याने त्यांनी मनापासून आभार श्रमिक संघटनेच्या राज्य सचिव बच्चन कांबळे तसेच सहसचिव संदेश कांबळे, सुनीता सुतार मॅडम, प्रदीप कांबळे असे अनेक कार्यकर्त्यांचे बांधकाम कामगार लाभार्थ्यांनी आभार मानले आणि तोंड भरून कौतुक केलं. याला या लाभार्थ्यांमध्ये वैजयंता कांबळे इचलकरंजी, दबडे इचलकरंजी, अश्विनी सूर्यवंशी इचलकरंजी, रंजना कुंभार इचलकरंजी, संजय देसाई हरवली, आरती लिंगाडे हरवली, कृष्णाबाई कोळी हरवली, रेखा शिंदे जयसिंगपूर, फरीदा नदाफ जयसिंगपूर, राणी कदम यड्राव, अपर्णा कुरळे अब्दुललाट अशा अनेक बांधकाम कामगार लाभार्थ्यांची भांडी संचचा लाभ घेतला आणि त्याचा आनंद द्विगुणित झाला असं निदर्शनास आलं. बांधकाम कामगारांना भांडी संचाचे वाटप बरोबर त्यांच्या मुलांना शैक्षणिक शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप लाभ मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. बांधकाम कामगार ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आपल्या सर्वांसाठी निवारा करत असतो. याकरिता शासनसुद्धा पूर्ण कटिबद्ध राहून बांधकाम कामगारांसाठी विविध योजनेचा लाभ देत असते, असे महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटना श्रमिक संघटनेचे राज्य सचिव बच्चन कांबळे यांनी संबोधले. तसेच संस्थापक अध्यक्ष भीमराव जानकर, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष सतीश मोटे आणि राज्य सचिव बच्चन कांबळे यांनी कार्यकर्त्यांसह महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांना लाभ मिळवून देण्याची कार्य कौतुकास्पद केलं आहे. यावेळी एकच सर्वांनी टाळ्यांची दाद दिली. 120 भांडी संचाचे मोठ्या प्रमाणात वाटप केल्याने बांधकाम कामगारांनी भांडी संच मिळाल्यानंतर बांधकाम कामगार भावूक होऊन परत एकदा सर्वांचेच आभार मानले. शेवटी आभार प्रदर्शन श्रमिक संघटनेचे सहसचिव संदेश कांबळे यांनी मानले. यावेळी श्रमिक बांधकाम संघटनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच बांधकाम कामगार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.